जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. जगायास तेव्हा खरा अर्थ होता, निरर्थासही अर्थ भेटायचे. मनासारखा अर्थ लागायचा अन मनासारखे शब्दही यायचे. नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे. नदी सागराचे किनारे कधीही मुक्याने किती वेळ बोलायचे. निघोनी घरी शेवटी जात असता वळूनी कितीदा तरी पाहायचे. मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे. मनाचा किती खोल काळोख होता, किती काजवे त्यात चमकायचे. मनाभोवती चंद्र नव्हता तरीही मनाला किती शुभ्र वाटायचे. आता सांज वेळी निघोनी घरातून दिशाहीन होऊन चालायचे. आता सांज वेळी निघोनी घरातून दिशाहीन होऊन चालायचे. आता पाऊलेही दुखू लागली की जरा मीच त्यांना उरी घ्यायचे, जरा मीच त्यांना उरी घ्यायचे.
क्या बात है, वा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष कवीच्या तोंडूनच त्याची एखादी कविता ऐकणे हा एक वेगळा अनुभव आपण आत्ता अनुभवला आहे. आता आपण आपल्याकडे कवी किशोर कदम अर्थात सौमित्र आलेले आहेत, तेव्हा त्यांच्याशी प्रत्यक्ष कविता म्हणजे काय या प्रकाराविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार किशोर कदम.
नमस्कार.
मला असं विचारावंसं वाटतं की आपली ही जी काव्य परंपरा आहे याविषयी तू आम्हाला काही सांगू शकशील का?
काव्य परंपरा म्हणजे आपण संत ज्या काळात होते त्या काळापासून म्हटलं तर लोकांमध्ये जागृती आणण्यासाठी किंवा आपल्या मनातलं लोकांना समजावून सांगण्यासाठी किंवा जे गद्य भाषेत म्हणजे बोलता बोलायचं नाही आहे आणि त्याच्यापेक्षा काहीतरी जास्त सांगायचं आहे शब्दांपेक्षा, ते संत अभंगांमध्ये सांगायचे, अभंग.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
दुसरा एक प्रकार होता तो ओव्या.
बरोबर.
जात्यावर ज्या ओव्या बायका सकाळी उठून म्हणायच्या किंवा संध्याकाळी जात्यावर ज्या ओव्या म्हणायच्या त्या ओव्यांचे ओव्यांचे विषय अनेक असायचे.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रापंचिक घरातले नातेसंबंध, निसर्ग,
बरोबर.
माणसा माणसांचे स्वभाव, असे अनेक विषय, म्हणजे सासूरवाशीण, माहेर माहेरवाशीण असे खूप विषय ओव्यांमध्ये खूप चांगल्या प्रकारे यायचे.
हां.
आणि लोकगीतं ज्याच्यामध्ये जनजागृती आणि लोका लोकांचं रंजन करण्यासाठी म्हणून लोकगीतांचं सुद्धा, असे अनेक प्रकार कवितेमध्ये, काव्य परंपरेमध्ये आहेत असं म्हणू शकतो आपण.
बरोबर. म्हणजे लोकगीतं म्हण किंवा जात्यावरची गाणी म्हण, या एक प्रकारे कविताच होत्या असं म्हणायला हरकत नाही.
कविताच होत्या, हो.
पण मग कविता ही हा जो साहित्य प्रकार आहे त्याचं वेगळेपण नक्की काय? म्हणजे एखादी लघुकथा आपण म्हणतो किंवा एखादी कादंबरी म्हणतो, तो एक साहित्य प्रकार झाला. मग कविता हा त्याच्यापासून वेगळा कसा काय ठरतो?
कविता म्हणजे काही शब्द जे विशिष्ट प्रकारचा नाद घेऊन एकत्र आलेले असतात.
हम्म हम्म हम्म
म्हणजे विशिष्ट प्रकारचा नाद घेऊन एकत्र आलेले शब्द, एकत्र आलेल्या शब्दांचा समुच्चय म्हणजे कविता असं म्हणू शकतो.
हम्म बर.
उदाहरणार्थ की ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटा तुन.
पहिलं बेटा बेटा या
तर ऐल तटावर पैल तटा, त्याचं ऐ आणि पै तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटा, हा जो नाद आहे शब्दा शब्दांमधला तो आपल्याला ऐकताना आपण त्या वाटेवरून चाललेलो आहोत, तो झरा वाहताना प्रत्यक्ष आपल्या पायाखालून वाहतो याची असं वाटल्यासारखं आपल्याला शब्दामध्ये असं काहीतरी आहे ज्या संवेदना आपल्यामध्ये निर्माण करतं ते एक.
हम्म हा बेटा हम्म हम्म
आता ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटा तुन ऊन तुन न जो पहिल्या ओळीतला शेवटचा यमक यमक आहे.
हम्म हम्म यमक म्हणतो आपण.
तर कविता म्हणजे जे गद्यामध्ये आपण जे बोलतो आहोत त्याच्यापेक्षा कमी शब्दांमध्ये, अतिशय कमी शब्दांमध्ये काहीतरी वेगळं सांगायचं आहे, त्याला कविता म्हणतात असं आपण म्हणू शकतो.
क्या बात आहे. पण आता असं आहे बघ की ही जी कविता, हा जो प्रकार आहे हा सगळ्यांनाच जमतो असं नाही, नाही तर मग सगळे लोक कविता करायला लागले असते, सगळे कवी झाले असते. तर मग ही नक्की काव्य निर्मिती किंवा कविता निर्मिती होते कशी, ती स्फुरते कशी?
हम्म.
म्हणजे त्याच्या मागे जो कोणती कविता करणार असतो, ज्याला कवी आपण म्हणतो, त्याला की प्रेरणा मिळते का, की तो एकदम निर्मिती कशी करायला लागतो?
हम्म.
म्हणजे
एखाद्या कवीची एखादी कविता एखाद्या क्षणाला ज्या क्षणी सुचते त्या क्षणीची मनाची अवस्था शब्दांमध्ये कुठलाही कवी व्यक्त करू शक शकेल असं मला वाटत नाही.
बरोबर आहे.
कुणालाही त्या मनस्थितीचं शब्दामध्ये वर्णन करता येईल असं मला वाटत नाही. पण प्रेरणा म्हणजे आता संध्याकाळ असेल, सूर्य असा बुडतो आहे, आकाश असं तांबडं झालेलं आहे, त्या तांबड्या आकाशाचं प्रतिबिंब त्या पाण्यामध्ये पसरलेलं आहे आणि पाणी असं झुळझुळ झुळझुळ लाटा छोट्या उठतायत, त्याच्यावर मध्येच एक होडी येते आहे.
हम्म हम्म
तर त्या ज्या प्रसंगाचं तो जो कलरफुलनेस आहे, तो जो संध्याकाळचा वारा आहे, आता कवीला कवी कविता सुचण्यासाठी तो वारा, तो सूर्य, तो सोनेरी रंग याच्यातलं काय मदत करेल हे त्याला आतमध्ये जाणवेल, पण तो शब्दात मांडू शकेल असं मला वाटत नाही, किंवा त्याला त्याचं कळत नाही, त्याला सुचतं, त्या पर्टिक्युलर पर्टिक्युलर क्षणी सुचतं.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ मला एका जेव्हा एक कॅसेट करायची होती, अशोक पत्की त्याचे म्युझिक डायरेक्टर होते आणि सुरेश वाडकर गाणं माझं गाणार होते.
हम्म. हम्म, हम्म. बर.
त्यांना माझ्या कवितांच्या कवितांना चाल लावून गाणी करायची होती.
चाल लावून गाणी करायची.
तर त्या बाकीच्या सगळ्या कविता दिल्या होत्या, पण त्यांनी पत्कींनी मला असं सांगितलं की कॅसेटच्या सुरुवातीला एक आपल्याला अशी कविता पाहिजे जी कवितेबद्दल, कविता सुचण्याबद्दल किंवा कवितेच्या सुरुवातीबद्दल पाहिजे.
बर. बर.
तर तू असं तसं काही माझ्याजवळ नव्हतं, तर आज देतो उद्या देतो, काही सुचतच नव्हतं. काय म्हणजे जबरदस्ती कसं काय लिहिणार, जबरदस्ती लिहिणारे सुद्धा कवी आहेत, तसं मीही लिहू शकतो, पण मलाच मजा येत नाही त्याच्यामध्ये.
त्यात ती हा त्यात मजा येत नाही.
तर आज देतो उद्या देतो असं करत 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 बरेच दिवस गेले आणि एक दिवस पत्कींचा फोन आला की उद्या सकाळी रेकॉर्डिंग आहे, काय झालं कवितेचं? म्हटलं देतो, काय करणार.
<laughs>
मग मग मी ते म्हणाले स्टुडिओतच घेऊन ये, तिकडे चाल लावूया आपण.
बर.
कोइन्सिडेंटली ते दुसऱ्या दिवशीचं रेकॉर्डिंग मी कविता घेऊन गेलो तेव्हा ते हे झालं होतं, रद्द झालं होतं. पण ती कविता सुचली कशी, तर रात्रभर मी चार पाच फुलस्केप घेतले.
हम्म.
मी समुद्र किनारी राहतो, रात्री खूप असं सिगरेट्स वगैरे घेतल्या, चहा वगैरे प्यालो आणि जेवणानंतर समुद्र किनारी जाऊन बसलो की आता सुचेल. काहीतरी लिहित होतो, फाडून टाकतो, मनासारखं काही जमत नव्हतं. घरी आलो, माझ्या त्या आतल्या खोलीमध्ये बसलो, बरंच लिहिण्याचा प्रयत्न केला, मग टीव्ही चालू केला, मग गाणी ऐकली, काही सुचत नव्हतं, बरेच कागद फाडून झाले. पहाट व्हायला आली, पाच वाजले होते. मला आला कंटाळा, मग मी ते सगळं गुंडाळून ठेवलं, परत समुद्रावर गेलो. समुद्रावर भरती आली होती, एका खडकावर मी बसलो होतो. सहा सव्वा सहा सहाच्या आसपास असं आभाळ असं तांबडं झालं, तांबडं.
तांबडं व्हायला लागलं.
आणि त्या क्षणी मला म्हणजे काय सु मला काय माहिती आता काय सुचणार, ते तांबडं आकाश पाहिलं आणि ती एक ओळ सुचली की पहाटेस तांबडे फुटावे तसे कुणाला शब्द सुचावे, पहाटेस तांबडे फुटावे तसे कुणाला शब्द सुचावे.
हम्म. क्या बात है. हम्म.
तर आता त्या ह्याच्यातली प्रेरणा काय होती?
हा.
ती पहाट होती की रात्रभर न झालेली झोप होती की ते तांबडं होतं, की असंच प्रत्येक कवीचं होत असावं असं मला वाटतं.
<laughs> नाही, आता तू हे सगळं
आता म्हणजे विनोदाचा भाग म्हणजे एक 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 कवी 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 संमेलन असं काहीतरी होतं, कविता गारवा कॅसेट ऐकली असेल काय, एक खूप लोक खूप प्रश्न विचित्र विचारतात.
हा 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 हो, ऐकलं.
मला एकाने विचारलं येऊन की काय हो तुमच्या कविता इतक्या सुंदर असतात, तुमच्या कवितेची प्रेरणा कोण, तुमची बायको? तर मी म्हटलं हो तुमची बायको. <laughs> आता काय उत्तर देणार असं सांगताच येत नाही की हे आहे ते आहे, ते सुचतं, ते शब्दात मांडणं कठीण असतं असं मला वाटतं.
बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट, ते आहे.
उदाहरणार्थ आता कविता सुचण्याबद्दलच आपण लागू करता कामा नये, हे पेंटिंग बद्दल सुद्धा होऊ शकतं, एखाद्या अभिनेत्याला सुचलेल्या कॅरेक्टर बद्दल सुद्धा होऊ शकतं.
बरोबर बरोबर बरोबर.
उदाहरणार्थ मेरिल स्ट्रीप नावाची नटी एक रोल करत होती, तिला रिहर्सल करून कोण रोल सापडतच नव्हता, परंतु ती रिहर्सल पंधरा दिवस झाले तरी ते कॅरेक्टर तिच्या हातात येत नव्हतं. ती अशी रस्त्यावरनं एकटीच चालली होती, विचार कर स्वतःच्या तंद्रीमध्ये, आणि कुठेतरी बिथोवनची सिम्फनी लागली होती आणि तो परती उभी राहिली आणि त्या सिम्फनीला ऐकता ऐकता तिला तिचं कॅरेक्टर सापडलं.
बर.
आता त्या रस्त्याचा, त्या मनस्थितीचा, त्या ह्याचा काही संबंध नाही.
आणि त्या बिथोवेनच्या स्वराचा संबंध.
तर प्रेरणा कशी मिळते हे खरंच शब्दात मांडता येईल असं मला वाटत नाही.
किशोर, तू काव्य निर्मिती कशी होते सांगितलंस, तर एखादी कविता सादर करून उदाहरणाद्वारे जरा पटवून दे ना.
उदाहरणार्थ बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की म्हणजे आपल्या मनासारखी एखादी गोष्ट घडली नाही तर आपण देवाला दोष देतो, मीही देतो नेहमी. देव आहे की नाही असा प्रश्न पडतो. तर या असलेल्या अशाच एका मनस्थितीमध्ये असलेल्या नसलेल्या देवासाठी लिहिलेली ही एक प्रार्थना आहे. प्रार्थना नावाची कविता आहे. कविता अशी आहे की मी निराश होऊन माझ्या नकळत ही प्रार्थना म्हणताना मला श्रद्धेचं बळ लाभू दे. मी निराश होऊन माझ्या नकळत ही प्रार्थना म्हणताना मला श्रद्धेचं बळ लाभू दे. तू कुठेतरी असशील अशी आशा वाटत असताना तू नसल्याच्या खाणाखुणा या जगण्यावर उठून राहिल्यात ओरखड्यांसारख्या. तू कुठेतरी असशील अशी आशा वाटत असताना तू नसल्याच्या खाणाखुणा या जगण्यावर उठून राहिल्यात ओरखड्यांसारख्या. या जाणीवेच्या वळांवर न दिसणारी फुंकर घालून सुसह्य करत राहा माझं जगणं, जोवर तुझी आठवण येते आहे तोपर्यंत. हा लांबलचक सरळ रस्ता कुठेच पोहोचत नाही हे माहीत असून, हा लांबलचक सरळ रस्ता कुठेच पोहोचत नाही हे माहीत असून मागील वळणावरल्या झाडांची सळसळ आणि पाखरांचा किलबिलाट विसरून फक्त चालत राहण्याचं त्राण माझ्या पावलात येऊ दे अधूनमधून. तरंगांसारख्या उठता उठता विरून गेलेल्या कितीतरी कविता आणि शेवटचा हात फिरवताना कवितेतून निखळून पडलेले कितीतरी शब्द या शरीरावर या मनावर गार वाऱ्यासारख्या झुळकीसारख्या स्पर्श करून जाऊ देत कडक उन्हात कधीतरी. जगून झालेलं सारं विसरून एखादा निखळ क्षण मला खळखळून फक्त हसू दे. डोंगरभर सुख मिळाल्यावर पायथ्याशी असलेल्या दुःखाच्या डबक्याचा तळ मला दिसू दे.
क्षितिज गाठता न आल्याची खंत मी धूर होऊन वर वर जाताना विस्तीर्ण होत होत मला संपूर्ण आभाळभर पसरू दे. निदान तेव्हा तरी हे शरीर मला विसरू दे. मी निराश होऊन माझ्या नकळत ही प्रार्थना म्हणताना मला श्रद्धेचं बळ लाभू दे, मला श्रद्धेचं बळ लाभू दे.
क्या बात आहे, फारच सुंदर.
नाही,
नाही, आता हे तू सगळं सांगितलंस याच्यावरनं मला एक असं विचारावं वाटतं की कविता ही प्रतिमांची भाषा आहे असं बोललं जातं, तर त्याविषयी तू काहीतरी सांग आणि एखादं त्याचं उदाहरण तुला देतील की प्रतिमांची भाषा, जसं तू म्हणालास की मी समुद्रकिनारी गेलो, खडकावर उभं होतो, सूर्य येत होता, रंग किरमिजी रंग पसरला होता, तर ह्याचा आणि याचा संबंध असतो का प्रतिमांच्या भाषेचा, म्हणजे आहे का काही?
हो, कविता म्हणजे प्रतिमांची प्रतीकांची भाषाच आहे असं मला वाटतं. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. नाद असतो, लय असते, प्रतिमा असतात, प्रतीकं असतात.
हम्म.
आता एक अतिशय साधं आणि सगळ्यांना माहीत असं उदाहरण म्हणजे फुलराणी.
हम्म.
फुलराणी,
हम्म.
आता फुल फुलराणी असं काय असतं का? फुलाला संबोधलेलं आहे फुलराणी, हे प्र ही प्रतिमाच झाली.
फुलराणी,
आता फुलराणी पहाटे अशी हवेवर डोलते आहे, पहाट झालेली आहे आणि सूर्य उगवला आणि त्याची पहिली किरण त्याच्यावर पडली म्हणजे काय, त्यांचं लग्न झालं असं म्हणू शकतो.
किरण,
कळलं का? तर कविते कवीला हे जाणवतं, पण असं म्हणतात की कवीला एक वेगळी दृष्टी असते, एक वेगळा चष्मा असतो आणि ती पर्टिक्युलर दृष्टी बरोबर ते त्याला सापडते.
हम्म.
तर आता हे सूर्याचे किरण आणि यांचं यांचं मिलन झालं, हे कवीला सापडू शकतं शब्दामध्ये, ते दुसऱ्यांना नाही सापडू शकत.
म्हणजे ती एक वेगळी दृष्टी अंगभूत असणं किंवा उपजत असणं हे जास्त काव्यनिर्मितीला पूरक ठरू शकतं असं मला वाटतं. म्हणजे ती जर असेल तर चांगली काव्यनिर्मिती होऊ शकते, म्हणजे ओढून ताणून काव्यनिर्मिती करण्यापेक्षा.
नाही नाही, ती असायलाच पाहिजे, असायलाच ती ती गोष्ट प्रत्येक कवीमध्ये अपरिहार्य आहे असं मला वाटतं.
अच्छा, आता मला एक सांग की हे कवितेत नाद सौंदर्य येतं म्हणजे नक्की काय होतं? म्हणजे जसं तू आता फुलराणीचं उदाहरण दिलं किंवा आईला तटावर पहिलं तटावर जसं तू उदाहरण दिलं, तर ते नेमकं त्याची प्रोसेस काय होते, म्हणजे ती येतं कसं ते नाद सौंदर्य?
आईला तटावर, हा, ते मगाशी मी जसं सांगितलं की प्रेरणा तुम्हाला कुठून कशी मिळते.
हम्म.
आता उदाहरणार्थ मी यमक छंदात सुद्धा कविता लिहितो आणि मुक्त छंदामध्ये सुद्धा लिहितो.
हम्म.
तर आता बघ माझी आठवण येते का, मुसळधार पाऊस खिडकीत उभी राहून पहा, बघ माझी आठवण येते का.
हम्म. बघ माझी आठवण येते का?
आता हे काही मी ठरवलं नव्हतं की हे असंच लिहीन, ते आपोआप येतं. ठरवून ते यमक छंदात लिहिता येत नाही, ठरवून मुक्त छंदात लिहिता येत नाही. जसं दिस नकळत जाई सांज रेंगाळून राही, क्षण एकही ना ज्याला तुझी आठवण नाही.
हम्म.
तर हेच मुक्त छंदामध्ये पण मी लिहू शकतो, परंतु ते त्यावेळेला त्या मनस्थितीमध्ये तसं आलं.
हे या मनस्थितीमध्ये आलं. तर ते यमक छंदामध्ये लिहिता येणं किंवा लिहिणं ही फारच वेगळी गंमत आहे, कारण त्या नादामध्ये, त्या पर्टिक्युलर शब्द समुच्चयामध्ये तुमच्या मनातले सगळे भाव उत्कटतेने सांगता येणं. म्हणजे कविता म्हणजे काय, तर आपल्याला आपल्यात दाटून आलेला उत्कट भाव शब्दामध्ये ज्या ओतला जातो ती कविता असं म्हणू शकतो.
हम्म.
तर असं अनेक मनस्थितीमध्ये अनेक प्रकारे येऊ शकतं. मुक्त छंदात येऊ शकतं किंवा यमक छंदात येऊ शकतं.
हम्म. ते झालं. आता असं आहे की काही कविता खूप अगम्य वाटतात, म्हणजे सर्वसामान्य वाचक वर्ग जेव्हा एखादी कविता पाहतो तेव्हा अपेक्षा अशी असते की एक चांगला आनंद मिळावा, ती कविता कळावी, पटकन कळावी, त्याच्या मागचं कवीचं म्हणणं आपल्याला कळावं. तर ह्याच्यात कवितेत जो अर्थ दडलेला असतो तो समजून घेण्याकडे कल असतो. तर ही अर्थनिर्मिती जेव्हा कवी करतो तेव्हा तो कशी करत असतो?
अर्थनिर्मिती मला कळलं नाही.
अर्थनिर्मिती म्हणजे की कवितेतून एखादा अर्थ जेव्हा ध्वनित करायचा असतो, कवीला काहीतरी सांगायचं असतो, एखादा मेसेज द्यायचा असतो, तर तो ती कविता करताना त्याला त्यामागे काय काय ध्वनित होत असतं त्यातनं?
म्हणजे आता हे पण शब्दात तसं लॉजिकली मांडणं कठीण आहे, परंतु आता आपण मगाशी पाहिले की पहाटेस तांबडे फुटावे तसे कुणाला शब्द सुचावे, हे सुरुवातीची कविता पाहिजे होती म्हणून ती कशी सुचली ते सांगितलं.
हम्म हम्म हम्म
आता कविता प्रत्यक्ष सुचत असताना कवीच्या आतमध्ये, शरीरामध्ये, मनामध्ये काय काय हेलकावे, हिंदोळे चालत असतात, त्याचे काय परिणाम होत असतात, याच्यावर, या मनस्थितीवर मी एक कविता लिहिली.
हिंदोळे चाललेले असतात.
ती मला कविता पाठ नाहीये, परंतु त्याची कल्पना अशी आहे की त्या कवितेचं नाव आहे देवळाचं मनोगत.
बर.
देवळाचं मनोगत की निघता निघता भक्ताचे पाऊल थबकते, भाळावरले त्याच्या ओले गंध ठिबकते.
हम्म बर
हा आणि काय, गाभाऱ्यातील ओंकाराचे चित्त डहुळते.
बर हां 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 हां
म्हणजे मधल्यामध्ये ओळी सांगतोय. वर्तुळ वर्तुळ घुमते स्पंदन शांत पोहडते, मूर्तीवरल्या हारामधले फूल चरकते,
क्या बात है,
मूर्तीमधल्या हारामधले फूल चरकते, अभिषेकाच्या थाळीमधले पान थरकते,
वा.
देवाचेही इतके माझ्या काळीज हलते, अशी शेवटची ओळ आहे.
हां हां
उलथा पालत ही सारी माझ्यात गवसते, तू जेव्हा कळसावर माझ्या येऊन बसते.
ते वा,
म्हणजे ही कल्पना जेव्हा मला सुचते तेव्हा एखाद्या देवळामध्ये काय काय हालचाल होत असेल की भक्त जाता जाता भक्ताचं पाऊल थबकतंय, तीर्थामध्ये जी साखर आहे ना ती उरली सुरली साखर अशी विरघळत जाते, अशा काहीतरी फिलिंग्ज असाव्यात देवळामध्ये.
सुचते, काय घडतं. हां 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 विरघळते.
म्हणजे सुचताना, कविता सुचताना ते एक
हम्म
गंधाचं, कल्पनांचं देऊळच असतं कवीचं मन, शरीर.
हो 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 अगदी अगदी
तर अशा प्रकारचं काहीतरी असतं. आता हा अर्थ मी ठरवून लिहिलेला नाही, हे असं असं येत गेलेलं आहे.
बरोबर.
ते कसं येत गेलं खरंच माहित नाही.
हां, मग त्यालाच आपण कठीण भाषेत अर्थनिर्मिती असं काहीतरी <laughs> म्हणू शकतो नाही का? म्हणजे त्यातनं एखादा अर्थ ध्वनित होतं.
अर्थनिर्मिती किंवा मला असं म्हणजे आता ह्या ज्या पर्टिक्युलर दहा ओळी आहेत त्याच्यामध्ये हे काय बाबा सांगतोय की देवळाबद्दल सांगतोय, त्याच्यातली भिंतीतली माती झरताना थांबते, हे सगळं चित्र उभं राहत आहे.
हम्म.
पण हे कशाबद्दल बोलतोय तर शेवटच्या दोन ओळीमध्ये ते क्लिअर होत आहे की ही कल्पना जेव्हा त्याच्या कळसावर म्हणजे डोक्यात शिरते तेव्हा हे सगळं होतं.
डोक्यात शिरते तेव्हा हे सगळं सुच करेक्ट.
तर असं सगळं एक्सप्लेन करता येईल असं वाटतं.
बरं, आता एक तुला असा एक प्रश्न विचारावासा वाटतो की आपण कविता कवी कवींकडनं ऐकतो, पुस्तकं वाचतो, पण त्याचा खऱ्या अर्थाने जर आस्वाद घ्यायचा असेल तर तो कसा घ्यावा, लोकांनी कसा, प्रेक्षकांनी कसा घ्यावा?
त्या कवितेमध्ये ती यमक छंदातली कविता आहे की मुक्त छंदातली कविता आहे त्या कविते
नाही, पण हे बघ, असं आहे की मी जेव्हा एका किंवा एखादा सामान्य प्रेक्षक जेव्हा कविता वाचतो त्याला तो मुक्त छंद म्हण, यमक म्हण, यातलं समजा काही कळत नसेल. आपण जसं एखादा चांगला सिनेमा पाहतो, चांगलं नाटक पाहतो, चांगली एखादी गोष्ट वाचतो, तशी काव्यनिर्मिती हे काहीतरी वेगळं आहे, त्याच्यात काहीतरी वेगळे पण नक्कीच दडलेलं आहे.
हम्म हम्म
तर त्याचा आस्वाद लोकांनी कसा घेतला पाहिजे? म्हणजे एक सामान्य प्रेक्षक म्हणून मी जर तुला हा प्रश्न विचारतोय तर तू त्या अंगाने मला सांग की कसा घ्यावा.
मला असं वाटतं की जो कविता ऐकताना त्याला रिॲक्ट होतो, इमिजिएटली रिॲक्ट होतो, ती त्याला आवडलेली कविता, इतकं साधं आपण म्हणू शकतो.
हम्म हम्म हो, इतकं इतकं साधं आहेच.
पण एखादी अशीही कविता असते ती ऐकणाऱ्याच्या आकलनाशी रिलेट होऊ शकत नाही, परंतु ती कविता जर त्याने स्वतःशी पाच वेळा दहा वेळाला म्हटली तर त्याचा अर्थ त्याचा त्याला लागत जाऊ शकतो.
हम्म हम्म बरोबर.
किंवा असंही म्हणतात की कविता ही वाचून दाखवण्याची गोष्टच नाही, ती फक्त एकट्याने वाचण्याची, एकट्याने अनुभवण्याची गोष्ट आहे.
क्या बात आहे, वा.
असं असं चांगले कवी म्हणजे दीपू चित्रे, कोलटकर साहेब असे सगळं म्हणतात की कविता ही एकट्याने भोगण्याची गोष्ट आहे असं म्हणतात.
हम्म हम्म
तर हा ज्याच्या त्याच्या मनस्थितीचा भाग आहे असं मला वाटतं.
बरोबर.
की मी आता एखादी कविता म्हटली आणि त्या समोरच्याला पटकन, जसं की अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय आणि कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही.
<laughs>
हा, म्हणजे अवघड गणित जगण्याचं सोपं करीत जाय, तिच्याकडे कसला कॉम्प्युटर नाही काय नाही, आणि अशी माझी आई आहे की कॉम्प्युटरशी माझ्या मायचं देणं घेणं नाही.
हम्म देणं घेणं नाही.
तर जाड्या बरड्या जीन सारखी माझ्या मायची स्किन, हा जाड्या बरड्या जीन सारखी माझ्या मायची स्किन जगण्यानं लय वापरलं, पर you know what I mean.
<laughs>
हा, आता हे काय ठरव, स्टोन वॉश्ड माया, स्टोन वॉश्ड माया तिची मिरच्या लसूण चटणीची आणि गाता गळा मळा जणू लकेर ह्युस्टन विटणीची.
वा, ठरवून नेलं. हम्म
हा, आता हे अवघड गणित जगण्याचं हे सोपं करीत जाय ही भाषा, याच्यात आलेली लय, याच्यातला नाद, याच्यातलं यमक आणि त्याच्यात मी उभी केलेली आई, त्याच्यात आलेला कॉम्प्युटर आणि त्या कॉम्प्युटरने निर्माण केलेले जगण्यातले प्रॉब्लेम्स.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता याच्यामध्ये नाद आहे, लय आहे, सांगितलेलं आहे, ते पटकन कन्व्हे होतं, कळतं.
बरोबर बरोबर आहे.
तर या सगळ्या गोष्टी कॉन्ट्रीब्यूट करतात चांगली कविता आस्वादक करण्यामध्ये, असं मला वाटतं.
बरोबर. आता सौमित्र, मला एक तुला एक शेवटचा प्रश्न विचारावा असं वाटतो की तू जसा एक चांगला कवी आहेस तसा एक चांगला अभिनेता पण आहेस. तुझा अभिनय हा केवळ अभिनय नसतो, तर त्यात एक उत्कटता आलेली असते.
हम्म.
तू अतिशय जीव ओतून ते करतो. आनंद उरीचे प्रयोग तुझे आम्ही पाहिलेले आहेत, त्यामुळे आम्हाला त्याची अनुभूती आलेली आहे. तर मला तुला एक कविता निर्मितीविषयीचा प्रश्न विचारताना असं विचारावं असं वाटतं की हा जो ही जी उत्कटता तुझी जी आहे अभिनयातली, तिचा उपयोग तुला तू जेव्हा काव्य निर्मिती करतो तेव्हा कितपत होतो?
मला असं वाटतं ही दोन्ही पूरक गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे मी नाटकात काम करत असताना सुद्धा मला कविता सुचलेली आहे. उदाहरणार्थ गांधी विरुद्ध गांधीमध्ये भक्तिताईंबरोबर स्टेजवर काम करत असताना मी डायलॉग्स बोलतोय, समोर भक्तिताई आहेत, पण एक ओळ डोक्यात सुचलेली आहे, पण तरी सुद्धा माझे डायलॉग्स बरोबर येत आहेत, मी क्यू बरोबर घेतोय, रिॲक्शन तशीच चालली आहे, पण ती ओळ डोक्यात घोळते आहे घोळते आहे, डबल ट्रॅक चालू आहे आणि इंटरव्हलमध्ये येऊन मी ती कविता लिहून काढलेली आहे.
क्या बात आहे. पटकन.
असं पण झालेलं आहे.
हां.
एंट्री घेण्यासाठी विंगेत उभा आहे आणि आता मी एंट्री घेणार आहे त्या समोरच्या कॅरेक्टरचा क्यू घेऊन, तर विंगेत उभे असताना मला कविता सुचलेली आहे की आपण सगळेच विंगेत उभे आहोत, काहीतरी घडण्याची वाट पाहत,
हम्म. हम्म.
सुचलेली आहे. तर नाटकामध्ये काम करत असताना कविता सुचलेली आणि कविता काहीतरी सुचते म्हणून लिहायला बसले असताना सुद्धा नाटक कवितेचा विषय झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कवितेतली उत्कटता आणि नाटकातली उत्कटता ही दोघांना माझ्या बाबतीत एकमेकांना पूरक आहे असं मला वाटतं.
क्या बात है. विद्यार्थी मित्रांनो, आज कवी किशोर कदम अर्थात सौमित्र यांनी आपल्याशी कविता या प्रकाराविषयी एक अतिशय सुंदर असा संवाद साधलेला आहे. या सगळ्या संवादाचा आपल्याला नक्कीच उपयोग होणार आहे. पण थांबा, इतक्यात जाऊ नका. आपण कवी सौमित्र यांच्याकडनं त्यांची एक सुंदर कविता ऐकणार आहोत आणि अर्थात ती माझी पण मला अत्यंत ती कविता आवडते. कवी सौमित्र, मी आपणास अशी विनंती करतो की आपण ती कविता ऐकवावी.
बर, कवितेचं शीर्षक आहे बघ माझी आठवण येते का. मुसळधार पाऊस खिडकीत उभी राहून पहा, बघ माझी आठवण येते का. हात लांबव, तळहातांवर झेल पावसाचं पाणी, इवलस तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का.
वाऱ्यानं उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे, वाऱ्यानं उडणारे पावसाचे थेंब चेहऱ्यावर घे, डोळे मिटून घे, तल्लीन हो. नाहीच जाणवलं काही तर बाहेर पड, नाहीच जाणवलं काही तर बाहेर पड. समुद्रावर ये, तो उधाणलेला असेलच. पाण्यात पाय बुडवून उभी राहा, वाळू सरकेल पायाखालून, बघ माझी आठवण येते का. मग चालू लाग, मग चालू लाग, पावसाच्या अगणित सुया टोचून घे, चालत राहा पाऊस थांबेपर्यंत, चालत राहा पाऊस थांबेपर्यंत. तो थांबणार नाहीच. शेवटी घरी ये, साडी बदलू नकोस, केस पुसू नकोस, पुन्हा त्याच खिडकीत ये. आता नवऱ्याची वाट बघ, बघ माझी आठवण येते का. दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल. दारावर बेल वाजेल, दार उघड, नवरा असेल. त्याच्या हातातली बॅग घे, रेनकोट तो स्वतःच काढील. तो विचारील तुला तुझ्या भिजण्याचं कारण, तो विचारेल तुला तुझ्या भिजण्याचं कारण, तू म्हण घर गळतंय. मग चहा कर, तूही घे. तो उठून पंकज उधास लावील, तू तो बंद कर, किशोरीचं सहेला रे लाव, बघ माझी आठवण येत का. मग रात्र होईल, तो तुला कुशीत घेईल, म्हणेल तू मला आवडतेस, पण तूही तसंच म्हण. विजांचा कडकडाट होईल, ढगांचा गडगडाट होईल, तो त्या कुशीवर वळेल, त्याच्या पाठमोऱ्या शरीराकडे बघ, बघ माझी आठवण येते का. यानंतर सताड डोळ्यांनी छप्पर पाहायला विसरू नकोस. यानंतर बाहेरचा पाऊस नुसता ऐकण्याचा प्रयत्न कर. यानंतर उशीखाली सुरी घे, झोपी जाण्याचा प्रयत्न कर. येत्या पावसाळ्यात एक दिवस तरी बघ माझी आठवण येते.